ही संविधानिक पक्षाची ताकद आहे. बाकी खयाली पुलाव खाऊ घालणारे गल्लोगल्लीला भेटतील तुम्हाला. काही तुमच्या जवळ येऊन तुमच्या मंचावर येऊन पण तुम्हाला खयाली पुलाव खाऊ घालतील, पण जोपर्यंत ताटात येणार नाही तोपर्यंत त्यांना त्यांची लायकी दाखवा. त्यांची सगळी परीक्षा तुम्ही ऑदर मधनं घेता आणि मग मेरिट कशात लागलं पाहिजे? ऑदर मध्ये ना, गड्यांमध्ये लावलं. हे आंधळं सरकार, आणि आंधळं नाहीये, हे भेळ सरकार आहे. आणि गव्हर्नमेंटच्या कानात आणि डोळ्यात दोन्हीकडे बोळे आहेत. एवढे माजलेत हे, यांना वाटायला की कोणीच जागा नाही, समदे झोपलेत, डोळे झाकून दूध प्यायलेत. पंधरा कोटी खाल्ले माझे, हिजड्याचे पैसे खाल्ले यांनी. पंधरा कोटीचं बजेट काढलं, अजून मला पंधरा रुपये भेटले नाही, पंधरा रुपये तोंडावर मारले नाही. आणि आता जे सांगत होते ना, जे संविधानाच्या बाजूनं, तर आम्ही त्यांच्या बाजूनं, लई लोक सांगतात असं. जय भीम. तुम्हाला आतापर्यंत माहित पडलं असेल मी कानानं बहिरी आहे म्हणून. जय भीम. जास्त वेळ घेणार नाही, त्यागाच्या अपेक्षेसहच माईक हातात आलेला आहे. मी दोन हजार एकोणीस ला जेव्हा या मंचावर उभी होते, हातपाय थरथरत होते माझे. मी पहिल्यांदा एवढ्या सगळ्या लोकांसमोर बोलत होते आणि याचक म्हणून आलेले होते की बाबा तृतीय पंथांचं असं, तृतीय पंथांचं तसं, आमचं ऐका, आम्हाला लीडरशिप द्या, अशी याचक म्हणून आले होते. आणि आज त्याच मंचावर शमीभा पाटील संचालक आहे. ही संविधानिक पक्षाची ताकद आहे. बाकी खयाली पुलाव खाऊ घालणारे गल्लोगल्लीला भेटतील तुम्हाला. काही तुमच्या जवळ येऊन तुमच्या मंचावर येऊन पण तुम्हाला खयाली पुलाव खाऊ घालतील, पण जोपर्यंत ताटात येणार नाही तोपर्यंत त्यांना त्यांची लायकी दाखवा. तृतीय पंथांच्या आरक्षणासंदर्भाने, समांतर आरक्षणासंदर्भाने आम्ही भांडतो. तुम्ही म्हणाल की आता यांना बी आरक्षण पाहिजे का? तर बघा, मी काय आरक्षण माझी गरिबी हटवण्यासाठी नाही म्हणत आहे. मी पैसे पोटापुरते कमवते. मला माझ्या गरिबीसाठी, मी शाळेत कॉलेजला गेले ना तर माझ्या काही मैत्रिणी आहेत की ज्या दिवसा कॉलेज करून संध्याकाळी भीक मागायला जातात. त्या तुम्हाला पैशासाठी फीसमध्ये सवलत द्या, ते नंतरचा भाग, पण आम्हाला आधी ऍडमिशन तर द्या. आमच्या पोरींनी आदल्या दिवशी माहित पडलं उद्या तुमचं पोलीस भरतीचं मैदान आहे, तरी चाळीस पोरी पास झाल्या. आणि मेरिट कशात लावलं माहितीये का? कुठलंही प्रशिक्षण घेतलं नाही, एका दिवसाच्या नोटीसवर ग्राउंड दिलं, त्या ऑदरच्या कॉलम मधनं न्यायालयातनं लढून त्यांनी ऑदरचा कॉलम आणला. त्यांची सगळी परीक्षा तुम्ही ऑदर मधनं घेता आणि मग मेरिट कशात लागलं पाहिजे? ऑदर मध्ये ना, गड्यांमध्ये लावलं. हे आंधळं सरकार. आणि आंधळं नाही हे, हे भेळ सरकार आहे. मुंबईची भेळ फेमस आहे बघा, चिवडा, शेव, चकली, चटणी. तसं हे महाबोगस लोकांचं महायुती केलेलं भेळ सरकार आहे. आणि यांनी आमच्या पोटावर लाथा मारल्यात. आमचे हिजडे तुम्हाला रस्त्यावर बी देखवत नाहीत आणि नोकरीत बी पाहिजे नाहीत. आमच्या पोरीचं नुकसान केलं. समांतर आरक्षणासाठी म्हणजे आम्हाला काय, मी जर समजा आता मी घिसाडी आहे जन्माने, मग मला भटक्यांचं आरक्षण मिळालं पाहिजे का नाही? मिळालं पाहिजे ना. पण माझ्या याच्यामध्ये दोनच ऑप्शन आहेत, मेल आणि फिमेल. मी कुठंच नाही. आमची एक मैत्रीण आता लंडनला शिकायला गेली, री नावाचं, री कांबळे नाव आहे तिचं. तिला बार्टीमधनं अदरचा कॉलमच नाही, शेवटी तिला पुरुष म्हणून लंडनला जावं लागलं शिकायला. आणि गव्हर्नमेंटच्या कानात आणि डोळ्यात दोन्हीकडे बोळे आहेत. एवढे माजलेत हे, यांना वाटायला की कोणीच जागा नाही, समदे झोपलेत, डोळे झाकून दूध प्यायलेत. पंधरा कोटी खाल्ले माझे, हिजड्याचे पैसे खाल्ले यांनी. पंधरा कोटीचं बजेट काढलं, अजून मला पंधरा रुपये भेटले नाही, पंधरा रुपये तोंडावर मारले नाही. आणि आता जे सांगत होते ना, जे संविधानाच्या बाजूनं, तर आम्ही त्यांच्या बाजूनं, लय लोक सांगतात असं. अहो आम्ही आरक इथं आरक्षणासाठी आंदोलनाला बसलो होतो ना, तर आमच्या तोंडाला पान पुसायला कोणी आला नाही, शेवटी आंबेडकरांना यावं लागलं. आमच्या मोर्चा आंदोलनाला सगळ्यात जास्त सपोर्ट कोणी केला असेल तर आंबेडकरांनी केला. आज आम्हाला काबिल बनवून, मी नेहमी मला टायमिंगसाठी आलात का इकडे तुम्ही? नाही, हा ओके, एका मिनिटात करते. मी इथे एकटी आले होते, जेव्हा आले होते तेव्हा या पूर्ण पूर्ण मैदानात मी एकटी हिजडा होते, आणि आज इथं आम्ही किमान दहा बारा जणी आहोत. ही आंबेडकरांची ताकद आहे. आणि वाढवायची असेल तर तुम्हाला संविधान वाचवावं लागेल, संविधान वाचवायचं असेल तर तुम्हाला आंबेडकरांना सत्तेत पाठवावं लागेल, माझ्यासारख्यांना आवाज द्यायचा असेल तर. चल चला, तुम्हाला उद्याच्या संविधान दिनाच्या शुभेच्छा आणि परत एकदा क्रांतिकारक जय भीम.